शासन प्रशासनाकडे गावकऱ्यांनी पाण्यासाठी वारंवार पत्रव्यवहार केले. त्यानंतर गावकऱ्यांना पाणी मिळत नसल्याने संतप्त झालेल्या सावरगाव गोरे येथील गावकऱ्यांनी चक्क सरपंचाच्या कपड्यावर बेईमान असे लिहून आणि सरपंचाला दोरखंडाने बांधून घागर मोर्चा काढण्यात आला. यवतमाळच्या पुसद तालुक्यातील सावरगाव गोरे येथे भीषण पाणी टंचाईचे सावट आहे. त्यामुळे संतप्त झालेल्या गावकऱ्यांनी आक्रमक पवित्रा घेत सरपंचाच्या कपड्यावर बेईमान असे लिहून आणि सरपंचाला दोरखंडाने बांधून उपविभागीय कार्यालयावर घागर मोर्चा काढला. जलजीवन मिशनचे काम अर्धवट असल्याने गावकऱ्यांना गेल्या कित्येक वर्षांपासून पाणी टंचाईचा सामना करावा लागतो आहे. वारंवार शासन प्रशासनासोबत पत्रव्यवहारही करण्यात आले, मात्र प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केल्याने गावकऱ्यांनी आक्रमक पवित्रा घेत चक्क सरपंचाला दोरीने बांधून घागर मोर्चा काढला.